नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथील विविध तांड्यातील बंजारा बांधवांची तीर्थयात्रा संपन्न. दुधनी येथील शिवाजीनगर तांडा, गांधीनगर तांडा, मेहत्रे तांडा 1 व 2 आदी ठिकाणच्या बंजारा समाजातील 180 लोकांनी एकत्रित तीर्थयात्रा करून परतले आहेत. या प्रवासामध्ये बंजारा समाजाची काशी, पोहरादेवी, अयोध्या, मथुरा, प्रयागराज, ओंकारेश्वर, आग्रा, उज्जैन, त्र्यंबकेश्वर, शिर्डी इत्यादी ठिकाणी जाऊन दर्शन घेत धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. सदर तीर्थयात्रा 15 दिवसांची आयोजित करण्यात आली होती. या प्रवासात 2 लक्झरी बस आणि 6 चारचाकी आणि एक गाडी जेवणाची व्यवस्था करण्यासाठी म्हणून पाठविण्यात आली होती. या 15 दिवसाच्या प्रवासात एकूण 5000 किलोमीटर प्रवास करून प्रवास सुखकर आणि यशस्वीरित्या पार पडला. ही तीर्थयात्रा शिवाजीनगर तांडा येथील मोर्या कंस्ट्रक्शनचे अशोक राठोड यांनी आयोजित केली होती. सदर तीर्थयात्रा यशस्वी करण्यासाठी पोमू राठोड, लोकेश राठोड, अविनाश राठोड, रामू चव्हाण, हुसेन जाधव, मुकिंद राठोड, सुनील राठोड, दिलीप राठोड, शिवाजी चव्हाण, शिवा राठोड, बंटी पवार, राजू पवार, संतोष राठोड, कांतू चव्हाण, आकाश राठोड आदींनी परिश्रम घेतले. दुधनी येथील समाजसेवक भीमाशंकर अंदेनी व इतर दानशूर व्यक्तींनी अयोध्या येथे बंजारा समाजातील लोकांना अन्नदान केले. RAYAT SANWAADसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
सर, आपण दुधनी ते काशी, अयोध्या हा प्रवास आपण सगळ्यांनी मिळून आलात, म्हणजे ह्या प्रवासाबद्दल एकूण आपल्याला काय सांगायचं आहे?
दुधनी ग्रामीण भागातील चारी तांड्यातील ज्या काही लोक आहेत ते लोक मिळून हा प्रवास आपण या आपल्या ग्रुपतर्फे हा आपण नियोजन केलं. 22 मे 2024 पासून आपण हा पुढील जे काशी, अयोध्या आणि इतर काही त्या जे आपले क्षेत्र आहे तर त्या क्षेत्र भेटी किंवा त्या दर्शनासाठी आपण एवढ्या मोठ्या लोकसंख्येने आपण आधी आपण ते नियोजन केला. काही म्हणजे एवढी लोक गोळा होतात किंवा या यात्रेसाठी निघतात ही अपेक्षा नव्हती, तरी आपण जे नियोजन होतं त्यापेक्षाही लोक आपल्याला आपल्यासोबत आले आणि आपण आधी पोहरादेवी, त्यानंतर
जबलपूर.
प्रयागराज हा मार्गे आपण करत करत शेवटी काशीला आजच्या दिवशी आपण काशी येथे अतिशय नियोजनबद्ध आपण दर्शन घेतलं. जे सांगण्याचा तात्पर्य एवढा आहे की आपला जो ग्रुप आहे किंवा यांचं नेतृत्व खरं म्हणजे ते अशोक राठोडला जाते. अशोक राठोड यांच्यामुळेच आपण इथेपर्यंत पोहोचलो. आणि त्याचा जो पुढाकार आहे, म्हणजे कुठली गोष्ट होत असताना एखाद्या व्यक्तीचा पुढाकार असावा लागतो. अतिशय सुंदररित्या त्यांनी आपल्याला आपल्या सोबत घेऊन त्यांनी अतिशय सुंदर असा नियोजन केला. आणि आजचा हा शेवटचा काशीचा जो दर्शन आहे, आपण दर्शन घेतलं. यानंतर आपण जी गंगा आरती महाआरती होणार आहे त्याचाही आपण लाभ घेणार आहोत. त्यानंतर आपला प्रवास इथून अयोध्याकडे निघणार आहे.
बर.
तर आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या सहकार्याने हा पुढील जो प्रवास आहे, पुढील 15 तारखेपर्यंतचा जो प्रवास आहे हा बंजारा समाज, मला असं वाटतंय की बंजारा समाजामध्ये एवढा मोठा रिस्क म्हणजे 200 लोकांना घेऊन 15-15 दिवस बाहेर पण ही साधी गोष्ट नाही, अशक्य आहे. कुठलेही ते करोडोपती असो, कुणी असो, पण हे असं नियोजन करणे अशक्य आहे. मी मनापासून त्या अशोक राठोडचा आभार मानतो आणि तुमचंही आपले जे ग्रुप आहे त्यांचाही आभार व्यक्त करतो.
म्हणजे म्हणजे हा प्रवास ऐतिहासिक प्रवास.
ऐतिहासिक होईल, न भूतो न भविष्य असा प्रवास होणार आहे. पुढे काही आपले 8-10 दिवस आहेत ते याच्यापेक्षा आपण चांगले तुमच्या सहकार्याने आपण नियोजन करूया आणि जे आपण शेवटचं दर्शन आहे ते आपण अगदी नियोजनबद्धरित्या करत आपण कोणालाही अगदी कुठलाही छोट्याशा गोष्टीचा त्रास होणार नाही आपण दखल घेऊया आणि हा प्रवास आपण यशस्वीरित्या पार पाडूया अशी मी आज अपेक्षा करतो, अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.